मेलास विकिया, तू नुसतं भोसकं हेरीत बस. अरे मेपक कोण करणार, तुझा बापूस? अरे ही एवढी लोका जमली, हा शोभा कार्याचं आहे का नाही?
सूर्या, मी काय भोसक बघित नव्हतो. अरे त्या पडदेवाल्यांना सांगित होतो, तर पडदं बांधाल तर काय ते व्यवस्थित बांधा. कोण कोण लोक आलेली आहेत तेच बघित होतो मी.
तुला काय वाटलं मी अजून अंगठ्यान दूध पिता? हा, तुला काय वाटलं मला माहिती नाही तुझं सामान येणार आहे तर?
सूर्या, आता मी बघित नव्हतो, तूच म्हणालास हं? साल्यानं तुमच्याच मनात पापा ही.
आता बोलण्यात रात खपवतोस आहे का मेपकला बसतोस आहे?
मेपक काय, मेपक चाली चाली करता मी. गेली 28 वर्ष रावण नाचवत आहे.
28 वर्ष? मेला जन्मास येऊन झाली का 28 वर्ष? या तुझे झाकणे आहे ना घरात आयशी बापसाला सांग, मला नको शिकवू. मी याला मोरासारखा नाचतोय मागा धरणं.
नाही तर काय झाली तुझी भोका बघून? मी याला वसाड्याच्या किसनाचं भाषण पाठ केलंस काय?
पाठ केलं म्हणजे काय समजलं काय तुम्ही मला?
दाखव दाखव, म्हणून दाखव.
बघा, तीन ताळ आणि सप्तबाजार याच्यामध्ये भ्रमण करणारा हा श्रीकृष्ण भगवान आहे. ऐकलंय की नाही?
हुय हुय.
<laughs>
तुझ्या तोंडात पडला शिराता, मेल्या वाटोला झाला तुझा. अरे मेल्या ही दोन सोंगा एक केला ना त्यानं, एक कृष्णाचं आणि एक रावणाचं.
बरं झालं म्हणून घेतलेलं, नाही तर नमनात काजरा घातला नसता.
नाही तर काय.
सगळं झालं तर सगळं सांबार झालं, पण आता फिट झालंय. आता डांबा उडवता मी.
आता डांबा मग उडव, आधी मेपक करायला बस. तुझा झाला वाटोला आता.
करुनिया ताट धरुनिया माठ जाऊ मथुरापुरी मथुरे बाजाराला, मथुरे बाजाराला.
करुनिया ताट भरुनिया माठ जाऊ मथुरापुरी मथुरे बाजाराला, मथुरे.
सकाळपासून बेसन लावून बसला होता, आता का तुझा आंबाल?
नाही रे, वंशाच उडाले माझी. पग दिसलं नाही ना की माझं सगळं कोळसं होतात रे.
येल रे येल, तर तू आधी मेपक करून घे.
येईल ना?
येल रे.
मी करतो रे, पण तू इथंच थांब. तर पग आलं की सांगशील काय मला?
अरे मेल्या, तुला काय सबुरी आहे का ना? अर्धा जेवण भांडी गुंडी घाशी मग येईल ना तर मरणार नाही 100 वर्षा तब आलं पोर गोदड्या बिदड्या घेईन. मर मेल्या, रामाचा राज कर.
तीन ताल आणि सप्तपाताळ याच्यामध्ये भ्रमण करणारा हा श्रीकृष्ण भगवान.
अरे, त्या परशान भाऊ कुठं आहे?
हा बघा, तिकडे सामान काढताय.
हो परशान भाऊ, जरा इकडे या.
का हो, पोरांनी काय झेंगाट बिंगाट केली नाही ना?
छे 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 छे, तसं काय नाही हो. जरा सुपारीचं मागं पुढं होत आहे. 15,000 ठरली होती, पण त्याला हात पुरत नाही हो.
असं कसं म्हणता हो? 15,000 रुपये ठरलेली सुपारी होती ना, आता काचकूच करू नका.
नाही म्हणू नका, आजचा दिवस.
हो, यंदा सगळा नवीन सज घेतलेला आहे नमनाचा आम्ही, हं? नवीन पडदे घेतलेले आहेत, नवीन साऊंड सिस्टीम घेतलेली आहे, त्या LED का काय त्या लाईटी पण घेतलेली आहेत. 4-5 हजार रुपयात नाही परवडणार हो आम्हाला.
जल्ला सगळा समजतं हो, पण काय करणार, पुरा गाव नमन बघी आलाय, त्याच्यात आमच्या माहेर वसनी. नाही म्हणू नका, आमच्या इज्जतीचा सवाल आहे. आजचा दिवस सोबून घ्या.
तरी पण बघता, पोरांना मला विचारायला लागेल. तुम्ही तेवढी ती नारला बिरलाची जरा काय तयारी आहे ती करून घ्या.
बरं हो, ती मात्र करतो मी. येऊ?
हा, या. पोरानो, अरे त्या गावकर सुपारी कमी देत आहे, फक्त 5,000 रुपये म्हणतोय. काय करायचा?
नको नको, काय नको. अहो, उद्या या कमरेचं सोडून मागील. देणार आहे तुम्ही? नाही ना? चला, त्यावरच घरात चला.
भाऊ, तुम्ही ना मध्ये हात धुवत आहे.
अरे बाकी मी असन फाटक्या तोंडाचा. अरे जरूरत पडली ना तर चार व्हाना सुद्धा खाईन मी, पण मी अजूनपर्यंत नमानातल्या 5 पैशाचा सुद्धा वशाली नाही हो.
भाऊ, तसं नाही हो. आता आम्ही कोण तुमच्या शब्दाबाहेर आहे काय? आणि एवढी वर्ष तुम्हीच हा मंडळ चालवीत आलो ना, पण आता हा अतिच झालं, किंमत करायला लागले आपले. सोयरा असलं म्हणून काय झालं? नाही म्हणजे नाही करायचं.
अरे हा परगती तुलाच बघायला आलेला आहे ना, आता तुला कशाला रगडण भरली?
तर काय नाही, आधी नमनाचं झग मग माझं पग. पटत नाही ना, नाही करायचं.
पिक्या, अरे सगळ्याच गोष्टी पैशान तोलून नाही जमत राजा. अरे हा वाडवडिलांनी जा काय करून ठेवलेला आहे ना, त्याच्यात लय मोठी गोम आहे हो. आणि हा जसा त्यांनी पिढ्यान पिढ्या चालवीत आणलेला आहे ना, तसाच तर आपल्याला सगळा पिढ्यान पिढ्या पुढे चालवायचा आहे. तेव्हा सगळ्या गोष्टीत पैशाचा विचार करू नका, शोभा करा आणि देव तुमची शोभा करील.
मग चला तर मग मी करता मावशी, पण मिशी काढू का नुसतं बुरखान घेऊ?
आणि हा कशाला नटून बशिल्लाय? चला उडवा डांब.
चला.
रामदेव परेश रामदेव. देव परेश रामदेव, परेश रामदेव. देव पाहुन हो आले, पाहुन हो आले. देव पाहुणे हो आले, पाहुणे हो आले. देव बोलण्या बोलतो, बोलण्या बोलतो.